च्या मुशीत वसलेल्या वनराईने नटलेल्या कोतवेश्वराच्या पावनभूमीत अभिमानानं मिरवणाऱ्या मुळा व्हॅली इंग्लिश मीडियम स्कूलची इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी मी कस्तुरी दीपक raut आपल्यासमोर विषय मांडते स्वातंत्र्य संग्राम, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य संग्राम. कण कण मंदिर इस माटी का, कण कण में भगवान है, इस माटी से तिलक करो, ये हमारा हिंदुस्तान है, ये हमारा हिंदुस्तान है. या समृद्ध संपन्न विशाल विविधतेने नटलेल्या दिमाखदार राजेशा राजेशाही थाटाच्या महान संस्कृती लाभलेल्या भूमीची भुरळ पडली इंग्रजांना. इंग्रज व्यापारी बनून आले आणि राजकर्ते बनले. साऱ्या वैभवाला इंग्रजांची नजर लागली आणि सारे वैभव, संपन्नता, समृद्धता, विविधता मूक बनली. देश आमचा, राज्य परकीयांचे ही कल्पना सुद्धा असह्य होते. सुजलाम सुफलाम भारत माता परदेशात जखडली गेली. अन्यायी, अत्याचारी, जुलमी राजवटी विरुद्ध दाद मागायची कोणाकडे? शासन परकीयांचे दत्तक घेण्याचे निर्णय सुद्धा इंग्रजांच्या परवानगीने घ्यायचे. सारा अन्याय निमूटपणे सहन करायचा, पण सहनशक्तीला सुद्धा मर्यादा असतात. अन्यायाने परिसीमा गाठली आणि त्यातूनच अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाचा वणवा भडकला. तळपती अग्निरेखा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, मंगल पांडे, नानासाहेब पेशवे यांच्या असीम त्यागाने ही आग भडकत राहिली. स्वातंत्र्याचा इतिहास हा रक्ताने लिहिलेला इतिहास आहे. स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, अनंत कान्हेरे अशा भारत मातेच्या अनमोल रत्नांनी हसत हसत आपल्या प्राणांची आहुती दिली. वंदे मातरम, भारत माता की जय असे म्हणून फासावर जाणारे वीर क्रांतिकारक पाहून मृत्यू सुद्धा क्षणभर खोळंबला असेल. स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी अशा महान नेत्यांनी आपल्या सुखाचा कधी विचारही केला नाही. आभाळा एवढे मोठे मन, त्या आभाळा एवढ्या मोठ्या मोठ्या मनात सामान्य संसाराचा कधी विचारही उमटला नसेल. अनेक ज्ञात अज्ञात इतिहासाच्या पानावर नावही नसलेल्यांनी बलिदान दिले. सशस्त्र लढा, सत्य अहिंसा, सत्य अहिंसा, सत्याग्रह, असहकार, चले जाओ अशा विविध मार्गांनी शेवटी इंग्रजांना हा देश सोडून जावे लागले. तो म्हणजे भारताच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली. देशभर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. देशभर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. आजही स्वातंत्र्याचा इतिहास ऐकताना अंगावर रोमांच उभे राहतात, अंगावर रोमांच उभे राहतात. अत्याचाराचे वर्णन ऐकले तर हाताच्या मुठी वळू लागतात. तेव्हा बलिदान, त्याग, बंधुभाव, एकात्मता यांनी मंतरलेला तो काळ. ते हे सर्व आठवले तर जाणीव होते ती म्हणजे आपल्याच कर्तव्याची. पहिले परम कर्तव्य म्हणजे मिळालेले स्वातंत्र्य प्राणपणाने जपण्याचे. स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही तर भारत मातेच्या अनमोल रत्नांची किंमत मोजावी लागली आहे. स्वातंत्र्य प्राणपणाने जपणे हे आपले परम कर्तव्य आहे. स्वातंत्र्याच्या संग्रामासाठी आहुती देणाऱ्या वीर क्रांतिकारकांना अभिवादन करून आपण सर्व मिळून शपथ घेऊया. सळसळणाऱ्या रुधिरा तुझला मायभूमीची आण, सळसळणाऱ्या रुधिरा तुझला मायभूमीची आण, थेंब न थेंब करू दे क्रांती, जोवर असेल माझा प्राण, जोवर असेल माझा प्राण. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय.